आम्ही किमान चाळीस जागांवरती निवडणुका जिंकू लोकसभेच्या असा आम्हाला आत्मविश्वास आहे भाजपा म्हणतो मिशन फोर्टी आणि नाही भाजपा मिशन भाजपा मिशन वन फोर्टी फाय पण करू शकता भारतीय जनता पक्षाचं तुम्ही सांगू नका मला की देशामध्ये एक हजार जागा जिंकतील लोकसभेच्या आणि महाराष्ट्रामध्ये एकशे अठ्ठेचाळीस जिंकतील भारतीय जनता पक्ष हा हवेतला पक्ष आहे तो जमिनीवरचा पक्ष नाही आहे जे पक्ष दोन कुबड्यांवरती उभे आहेत मिंधे आणि अजित पवार त्याने अठ्ठेचाळीस जागा पंचेचाळीस जागा जिंकण्याची भाषा करावी असास्पद आहे तुम्ही स्वतःच्या ताकदीवर बोला तुम्ही कुठे आहात हे सर्वे वगैरे बाजूला ठेवा मी सांगतो आहे महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही चाळीसपेक्षा जास्त जागा जिंकण्याची आमची क्षमता आहे तुम्ही सर्वे करा सर्वे करू नका कोण करत असतील तर आम्ही सर्वे करत नाही पण आम्ही फोर्टी प्लस हे आमचं मिशन नसून हा आमचा आत्मविश्वास आहे